कुठल्याही नात्यातील मतभेद जर मिटावे असं वाटत असेल तर संवाद हा नेहमी दोघांमध्ये असावा. जर एकानेच कितीही स्वतःचं तोंड वाजवलं तरी तो असंवादच होतो, कारण संवाद करण्यासाठी दोन्ही बाजूचा समतोल हा समान असणं गरजेचं असतं. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, दररोज अशा सकारात्मक विचारांसोबत आपण भेटत असतो. तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलायला इच्छुकच नसेल आणि त्याला तुमच्याशी बोलणे आवडतच नसेल तर आपण कितीही संवाद साधण्याचा प्रयत्न केला तरी तो असफलच होतो आणि तरीही तुम्हाला त्याच्याशी बोलल्याशिवाय राहत नाही, तर अशा परिस्थितीत नेमकं काय करावं? जर एखाद्या कारणामुळे तुमच्यात आणि त्या समोरच्या व्यक्तीमध्ये काहीतरी घडलं असेल ज्यामुळे ती व्यक्ती तुमच्यापासून कंटाळला असेल किंवा खूपच त्रासलेला असेल आणि त्यामुळे तो तुमच्याशी बोलण्याची इच्छा व्यक्तच करत नसेल, तर अशा वेळी काय करावे? तुम्हाला त्याच्याशी बोलल्याशिवाय राहत नसेल, तुमच्याकडून गोष्टी नियंत्रणात येत नसतील तर अशा परिस्थितीत तुम्ही काय करायला हवे? अशा परिस्थितीला तुम्ही कसे हाताळाल? सर्वप्रथम तुम्हाला हे समजून घ्यायला हवे की तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये जे काही प्रॉब्लेम किंवा इश्यूज आहेत ते किती गंभीर असले. तुम्ही त्या व्यक्तीवर कितीही प्रेम करत असाल किंवा ती व्यक्ती तुमच्याबद्दल कितीही वाईट विचार करत असेल तरीही तुम्हाला असे वाटते की जर तुम्ही त्याच्याशी बोललात तर गोष्टी सुधारतील. तुम्हाला वाटते की बोलून तुम्ही त्याला समजावू शकाल आणि तुमच्या मनात जे काही चालले आहे ते तुम्ही त्याला सांगितले तर तो समजून घेईल आणि सगळं काही ठीक होईल. पण जर ती व्यक्ती तुमच्याशी बोलायलाच इच्छुक नसेल आणि अशा वेळी जर तुम्ही वारंवार त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असाल तर समोरची व्यक्ती तुमच्याबद्दल अधिकच चिडखोर बनेल. म्हणजेच ती व्यक्ती तुम्हाला अजून नापसंत करू लागते, कदाचित तुमच्याबद्दल द्वेषही करू लागते. ती व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर विचार आणखी वाढू शकतात. अशा परिस्थितीत तुमच्या प्रयत्नांमुळे परिस्थिती आणखी बिघडू शकते. अशा प्रकारे तुम्ही त्या नातेसंबंधांना सुधारू शकत नाही. काही लोकांना हे माहीतही असते की समोरची व्यक्ती तुमच्याशी बोलण्यासाठी अजिबात तयार नाही, ती तुमचं ऐकायलाही तयार नाही. ते तुम्हालाही माहीत असतं, तुम्हालाही समजतं की अशा वेळी बोलणं टाळायला हवं. पण खरी समस्या ही आहे की तुम्हाला त्याच्याशिवाय राहत नाही, म्हणजेच तुम्हाला त्याच्याशी बोलल्याशिवाय राहणं अशक्य वाटतं. इतक्या काळापासून तुम्ही त्या व्यक्तीशी रोज बोलत असाल, त्यामुळे सवय लागली असेल. अशा परिस्थितीत या समस्येला कसे हाताळायचे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याशी जे काही घडत आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला समजून घ्यायला हवे की अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला त्या व्यक्तीशी बोलण्यासाठी इतकी अस्वस्थ करते.
ही गोष्ट तुमच्या नकारात्मक विचारांशी संबंधित आहे. समजा जर ती व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल तर तुम्ही काय करता? तुम्ही त्याला स्टॉक करता, त्याला ऑब्झर्व करता. उदाहरणार्थ, तो ऑनलाईन आहे का, कुठे जात आहे, कोणासोबत बोलत आहे, अशा गोष्टी तुम्ही पाहत राहता. काही लोक हे फोनद्वारे करतात तर काही जण त्यांच्या मित्रांच्या मदतीने त्या व्यक्तीवर लक्ष ठेवतात. पण तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की अशा परिस्थितीत तुम्हाला हे सर्व थांबवायला हवे. जर तुम्ही त्या व्यक्तीशी बोलत नसाल तरी त्याच्यावर लक्ष ठेवणे थांबवा, कारण जर तुम्ही बोलत नसाल तर तुमच्या मनात सतत त्याच्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा निर्माण होईल. तो कुठे आहे, काय करत आहे, त्याने मला विसरले का, अशा प्रकारचे विचार तुमच्या मनात येत राहतील. त्यामुळे अशा परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणे आणि त्या व्यक्तीबद्दल सतत विचार करणे सर्वात प्रथम थांबवणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवता येईल आणि परिस्थिती अधिक चांगल्या प्रकारे हाताळता येईल. सर्वप्रथम अशा परिस्थितीत आपण असतो जिथे रिलेशनशिपमध्ये समस्या असते आणि अशा वेळी 80% वेळा आपले नकारात्मक विचार येत असतात. त्यामुळे आपल्या प्रत्येक विचारामागे धावू नका, जसे की कुठे आहे, काय करत आहे, मला समजून घ्यायला हवे, मला पाहायला हवे, अशा विचारांमध्ये अडकून त्या व्यक्तीला ऑब्झर्व करणे किंवा स्टॉक करणे थांबवा. कारण जर तुम्ही त्यांना ऑब्झर्व कराल किंवा स्टॉक कराल तर तुम्हाला काहीतरी नकारात्मक गोष्टी नक्कीच सापडेल. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला दिसले की रात्री 12 वाजता ती व्यक्ती ऑनलाईन आहे पण तुमच्याशी मात्र बोलत नाही. आता तुमच्या मनात अनेक विचार येऊ लागतील, कशाशी कोणाशी बोलत असेल, अजूनही ऑनलाईन का आहे? कदाचित एक सकारात्मक विचार येईल की ती व्यक्ती कदाचित कामात असेल, पण 99% वेळा नकारात्मक विचार येऊ लागतील, काहीतरी गडबड आहे, कदाचित त्याला कोणी दुसरा मिळाला असेल, अशा प्रकारचे शंकास्पद विचार तुमच्या मनात येऊ शकतात. आणि जेव्हा असे विचार येतात तेव्हा तुम्ही स्वतःला थांबवू शकत नाही. तुम्ही त्या व्यक्तीला प्रश्न विचाराल, कुठे आहेस, कोणासोबत आहेस, माझ्याशी फसवणूक करत आहेस का, अशा प्रकारचे प्रश्न विचाराल. त्यामुळे अशा परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणे आणि नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही असे करू शकलात तरच तुम्ही या परिस्थितीला योग्य प्रकारे हाताळू शकाल. जर तुम्ही अशा परिस्थितीत वारंवार प्रश्न विचाराल किंवा वारंवार प्रश्न विचारत राहिलात किंवा तुमच्या बोलण्याने तुमच्या व्यक्तीला त्रास होत असेल तर तो व्यक्ती तुमच्यापासून आणखीनच दूर जाईल. प्रत्येकाने कधी ना कधी त्यांच्या नातेसंबंधांमध्ये अशा प्रकारचा अनुभव हा घेतलेला असतो. म्हणूनच हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही अशा गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवू नका, कारण तुम्ही पाहू शकता, समजू शकता की ती व्यक्ती ऑनलाईन आहे, तुम्हाला सगळं कळतंय, पण तुम्ही हे सगळं पाहून त्याला सांगून किंवा त्याच्याशी भांडून नातं सुधारू शकत नाही.
नक्कीच नाही. याउलट अशा गोष्टींमुळे परिस्थिती अजून बिघडते. म्हणूनच जर त्या व्यक्तीला ऑब्झर्व करणे कमी केले तर तुमचे नकारात्मक विचारही कमी होतील. तुम्ही भावनिकदृष्ट्या इतके सक्रिय होणार नाही की त्यामुळे तुम्ही स्वतःवरचा ताबा गमवाल आणि त्याला लगेच मेसेज कराल किंवा काहीतरी बोलून टाकाल. हे बहुतेक वेळा तेव्हाच घडते जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला सतत ऑब्झर्व करत असता. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही ऑब्झर्व करत राहिलात तर तुम्हाला काहीतरी कारण नक्कीच सापडेल जे तुम्हाला दुखावेल किंवा चिडवेल. मग ते कारण कितीही लहान असो, ते तुमच्या मनात मोठं होईल आणि तुम्हाला अस्वस्थ करेल. त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्हाला शांत ठेवणे आणि ऑब्झर्व करणे थांबवणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवता आले पाहिजे. तुम्ही भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर राहाल. पहा, मी तुम्हाला एक गोष्ट अगदी स्पष्ट सांगते की जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलणे किंवा तुमच्यासोबत नातेसंबंध ठेवणे पसंत करत नसेल तर अशा वेळी जर तुम्ही जबरदस्तीने त्याच्याशी नातं टिकवण्याचा प्रयत्न केला किंवा त्याचा निर्णय बदलण्याचा प्रयत्न केला तर समोरची व्यक्ती तुमच्यापासून दुप्पट त्रासलेली किंवा चिडलेली होईल. हे आपण लक्षात घेतले पाहिजे की लोकांना तिसऱ्या व्यक्तीकडे जाण्याची शक्यता जास्त असते, विशेषतः जेव्हा त्यांना कोणी सतत मागे लागलेले असते किंवा वारंवार त्रास देत असते. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही काळासाठी त्या व्यक्तीशी बोलणे किंवा त्याला ऑब्झर्व करणे पूर्णपणे थांबवणे हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरतो. कारण जर कोणत्याही मोठ्या समस्येशिवाय दोन व्यक्तींमध्ये काही कारणामुळे वाद झाले असतील तर त्यामुळे दोन मुख्य गोष्टी असू शकतात. एक म्हणजे ती व्यक्ती भावनिकदृष्ट्या समाधानी झाली असेल आणि दुसरी म्हणजे तिच्या तुमच्याबद्दलचा इंटरेस्ट हा संपलेला असेल. अशा परिस्थितीत तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की समोरच्या व्यक्तीचा त्रास किंवा चिडचिड कमी कशी होईल, त्याला भावनिकदृष्ट्या कसे मोकळे वाटेल आणि तुमच्यामुळे त्याला जे काही त्रास होत आहे ते कसे थांबवता येईल. यासाठी तुम्हाला त्या व्यक्तीवर लक्ष केंद्रित करणे थांबवावे लागेल. अशा परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणे आणि त्या व्यक्तीला त्याच्या स्पेससाठी राहू देणे हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की काही काळासाठी संवाद थांबवणे आणि त्याला त्याच्या भावनांशी जोडून ठेवण्यासाठी वेळ देणे हीच गोष्ट तुमच्या नातेसंबंधांसाठी फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे अशा वेळी स्वतःवर नियंत्रण ठेवणे आणि समोरच्या व्यक्तीला त्याच्या निर्णयाचा आदर करण्यासाठी वेळ देणे हेच योग्य ठरेल. जर तुम्ही त्या व्यक्तीशी बोलणं थांबवलं तर त्याचा एक मोठा फायदा होईल, कारण अनेकदा एखाद्या व्यक्तीचा तुमच्याबद्दलचा इंटरेस्ट कमी होण्याचं कारण असतं की खूप त्याला जास्त लक्ष देणं किंवा वेळ देणं. त्यामुळे जर तुम्ही हे थांबवलं तर तुमची ओळख किंवा सेल्फ रिस्पेक्ट त्याच्यासमोर आणखी खराब होण्यापासून वाचेल. कदाचित तुमचं बोलणं थांबल्यामुळे त्याचा तुमच्याबद्दलचा इंटरेस्ट वाढू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही त्याला फॉलो करणं, त्याच्यावर लक्ष ठेवणं किंवा त्याच्याशी भांडणं थांबवलं तर त्याला तुमच्यामुळे होणारा त्रासही कमी होईल. आधी त्याला तुमच्यामुळे इरिटेशन होत होतं, पण आता ते थांबेल. त्यामुळे त्याला तुमच्याबद्दलचा इंटरेस्ट वाढेल आणि इरिटेशन कमी होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही या नातेसंबंधाला सुधारण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करत असाल, जसे की सतत रडणं, विनवण्या करणं किंवा समोरच्या व्यक्तीसमोर स्वतःला कमी लेखणं, तर यामुळे तुमची ओळख आणि तुमची किंमत त्या व्यक्तींच्या नजरेत कमी होते. म्हणूनच अशा प्रकारचे अतिरिक्त प्रयत्न करणं थांबवा. जर तुम्ही स्वतःला स्थिर ठेवून त्याच्याशिवायही तुमचं आयुष्य व्यवस्थित चालू शकता हे दाखवलं तर याचा खूप मोठा परिणाम होतो. कदाचित तुम्हाला वाटेल की ही गोष्ट छोटी गोष्ट आहे, पण समोरच्या व्यक्तीच्या मनोवृत्तीवर याचा मोठा परिणाम होतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या मनोवृत्तीला बदलण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. पण हे सगळं तुम्हाला संयमाने आणि योग्य पद्धतीने करावं लागेल. तुम्ही तुमच्या भावना उघडपणे थांबवणं, दाखवणं थांबवलं पाहिजे, जसं की स्टेटस टाकणं, सतत त्याला तुमचं प्रेम दाखवणं किंवा त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणं. जेव्हा तुम्ही हे सगळं थांबवाल तेव्हा हळूहळू त्या व्यक्तीला तुमच्याबद्दलची गरज ही जाणवू लागेल. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही सतत दुःखी, त्रासलेले किंवा अस्वस्थ असल्याचं दाखवाल तर त्याचा उलट परिणाम होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या दुःखामुळे नकारात्मक वाईब्स निर्माण करता तेव्हा लोक तुमच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करतात. तुमचं दुःख, तुमची नकारात्मकता आणि तुमचं अस्वस्थ वागणं लोकांना तुमच्यापासून दूर नेतं. तुमच्या पार्टनरच्या बाबतीतही हेच होतं. जर तुम्ही सतत त्याला दाखवलं की तुम्ही त्याच्याशिवाय खूप त्रासलेले आहात, रडत आहात किंवा दुःखी आहात, तर त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. उलट त्याला तुमच्याबद्दल आणखी नकारात्मक भावना निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अशा परिस्थितीत स्वतःला सावरून काहीतरी असं जे तुम्हाला आनंद देईल. जेव्हा तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करता, तुमचा आत्मविश्वास वाढवता आणि तुमचं आयुष्य आनंदी बनवता, तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व हे सकारात्मक वाईब्सने निर्माण भरतं. ही सकारात्मकता समोरच्या व्यक्तीला तुमच्याकडे आकर्षित करते. जेव्हा तुम्ही स्वतःला आनंदी, स्थिर आणि आत्मविश्वासपूर्ण दाखवता तेव्हा समोरच्या व्यक्तीला जाणवतं की तुम्ही त्याच्याशिवाय तुमचं आयुष्य चांगल्या प्रकारे जगत आहात आणि हीच ती गोष्ट त्याला तुमच्याकडे परत येण्यासाठी प्रेरित करू शकते. तुमच्या हातावर असलेली जखम भरून येण्याआधी जर तुम्ही त्यांना पुन्हा पुन्हा उघडत राहिलात तर त्या कधीच भरू शकणार नाहीत. पण महत्त्वाचं काय आहे, कितीही खाज येत असली तरी त्या जखमांना स्पर्श करू नका. आणि हे फक्त तेव्हाच शक्य होईल जेव्हा तुमचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे असेल. जर तुम्ही सतत त्या जखमांकडे पाहत राहिलात, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत राहिलात तर त्या आणखी जास्त त्रासदायक होतील, आणखी जळजळीत होतील आणि तुम्हाला आणखी वाईट वाटत राहील. तुम्ही त्या बऱ्या करण्यासाठी जास्त प्रयत्न कराल, पण ते चुकीचं ठरेल. यामुळेच नातं कधीच योग्य प्रकारे सुधारू शकणार नाही. त्यामुळे बोलणं आणि ऑब्झर्व करणं थांबवा. असं विचारणं चुकीचं आहे की जर मी बोलले नाही तर त्यांना कोणी दुसरा मिळेल किंवा ते मला विसरतील. जेव्हा त्यांना जाणवेल की तुम्ही त्यांच्याशिवाय स्वतःचं आयुष्य जगत आहात तेव्हा त्यांचं तुमच्याकडे आकर्षण वाढेल.
त्यांना तुमच्याबद्दल पुन्हा आकर्षण वाटेल. जसं मी तुम्हाला सांगितले, त्यांना काहीही सांगायचं नाही. फक्त स्वतःच्या गोष्टींमध्ये, कामांमध्ये, छंदांमध्ये आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं. विचार करा स्वतःला तुम्ही कसं सुधारू शकता, कारण संवाद हा दोन्ही बाजूनी व्हायला हवा, पण हे लगेच 2 दिवसात होणार नाही. प्रत्येक नातं वेगळ्या परिस्थितीत असतं, त्यामुळे त्यानुसार त्याला वेळ द्यावा लागतो आणि हीच ती योग्य मार्ग आहे जो तुमच्या नात्याला अगदी उत्तम प्रकारे बनवू शकतो. त्यामुळे जर तुमच्याही नात्यामध्ये अशा काही अडीअडचणी येत असतील तर नात्यामध्ये संवाद हा दोन्ही बाजूनी होणं गरजेचं असतं. नात्यांचा समतोल हा दोन्ही बाजूने राखला गेला पाहिजे. त्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा आणि स्वतःला मध्ये हे बदल करा. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझे विचार कसे वाटतात ते मला तुम्ही नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. कधीकधी जीवनामध्ये आपल्या घरातलीच लोकांमुळेच आपलं जीवन नकोसं होतं. अशा वेळेस इतर लोकांसोबत.